अटल सेतू आपण केला. एक अटल सेतू म्हणजे एक मिरॅकल आहे. 1.5 तास 2 तास अंतर कापायला लागायचं तर 20 मिनिटामध्ये आज आपण अटल सेतूवरून जातो आणि तोही पर्यावरणपूरक आपण केला. फ्लेमिंगो तिथं कमी झाले नाही. लोक बोलत होते हे फ्लेमिंगो उडून जातील, अब अबू आदमी भाई भाग जाएंगे, बोले बोले भागेंगे नहीं बढ़ेंगे. मग आम्ही तिथं रिव्हर सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला, तिथे फ्लेमिंगो वाढले. हे ज्यांनी प्रश्न निर्माण केला होता त्यांनीच सांगितलं की हे पर्यावरणपूरक हा अटल सेतू झालेला आहे. त्यामुळे अशा बारीक बारीक गोष्टी ज्या लक्षात घेऊन आपण पर्यावरणाला देखील प्राधान्य देतो आहे. आणि आता तर आपण हे GMLRचा टनेल करतो आहे, बोरिवली ठाणे बोरिवली टनेल करतो आहे. यामुळे 2-2 तासाचे वळसे जे आहेत हे 10-10, 15-15 मिनिटात आपण पार करणार आहोत. हे खऱ्या अर्थाने हे प्रकल्प गेम चेंजर आहेत, कारण मुंबईमध्ये वाहतूक कोंडी कमी करणं हे MMRDA आणि मुंबई महापालिका मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये काम करते आहे. आणि खऱ्या अर्थाने जे काही वेळ मुंबईकरांचा वाचेल, खऱ्या अर्थाने मुंबईचं प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न आपला आहे, इंधन वाचवण्याचा प्रयत्न आपला आहे. वेळ हा खूप मौल्यवान आहे आणि त्याची कशी बचत होईल यासाठी हे मेट्रो काम करते. आणि त्याचबरोबर कालिन्याचा केबल स्टेड ब्रिज, आपण केबल स्टेड ब्रिज अनेक केले, परंतु कर्वला आपण वळणाला आपण कधी पहिल्यांदाच करतोय हा फर्स्ट टाईम. आणि म्हणजे आपण जे काय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर म्हणतो परदेशातच होतो असं नाही, आता MMRDA देखील मोठ्या प्रमाणावर इथं अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर करते आहे. आणि त्यामुळे आजच्या या MMRDAचे अधिकारी, इंजिनियर्स, कर्मचारी, या सगळे जे कोणी लोक आहेत या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण हे नवीन नवीन आपण तंत्रज्ञान अवगत करतोय, त्याचा वापर करतोय.